शेगावचे गजानन शिर्डीचे साई, शेगावचे गजानन शिर्डीचे साई, रावांचे नाव घेते रेयांशची आई. पौर्णिमेच्या दिवशी चंद्र निघाला गगनात, पौर्णिमेच्या दिवशी चंद्र निघाला गगनात, रावांचे नाव घेते सासरच्या अंगणात. तलावात उगवतात सुंदर कमळ, तलावात उगवतात सुंदर कमळ, रावांचं नाव घेते आहेत खूप प्रेमळ. कोकणचे समुद्र आहेत निळे निळे क्षार, कोकणचे समुद्र आहेत निळे निळे क्षार, राव आहेत माझे फेवरेट स्टार. मंदिराच्या गाभाऱ्यात विठ्ठलाची मूर्ती, मंदिराच्या गाभाऱ्यात विठ्ठलाची मूर्ती, रावांची हो सगळीकडे कीर्ती. वडिलांची छाया आईची माया, वडिलांची छाया आईची माया, रावांच्या सुखासाठी झिजवते काया. पाण्याने भरला कलश त्यावर आंब्याची पाने फुले, पाण्याने भरला कलश त्यावर आंब्याची पाने फुले, रावांचं नाव घेतल्यावर चेहरा माझा खुले. आकाशातून पडतो तुटता तारा, आकाशातून पडतो तुटता तारा, रावांमध्ये आहे माझा जीव सारा. छान वाजवतात कार्यक्रमात हलगी, छान वाजवतात कार्यक्रमात हलगी, राव आहेत बिझनेसमन आणि मी शेतकऱ्याची मुलगी. ऊन पावसात कष्ट करून पिकवलं शेतात सोनं, ऊन पावसात कष्ट करून पिकवलं शेतात सोनं, राव हेच माझ्या सौभाग्याचं लेणं. आयुष्यात काही मिळवायचे असेल तर पाहिजे जिद्द, आयुष्यात काही मिळवायचे असेल तर पाहिजे जिद्द, रावांसोबत राहून करेन संपूर्ण स्वप्न सिद्ध. शंकर पार्वतीचे हिमालय आहे उगमस्थान, शंकर पार्वतीचे हिमालय आहे उगमस्थान, रावांचे नाव घेऊन ठेवते सर्वांचा मान. देवापुढे मागते सर्वांना चांगले भेटू दे आरोग्य, देवापुढे मागते सर्वांना चांगले भेटू दे आरोग्य, रावांच्या रूपात मिळाला जीवनसाथी योग्य. सोन्याच्या बेसरीत पाचूचा खडा, सोन्याच्या बेसरीत पाचूचा खडा, राव अन माझा सात जन्माचा जोडा. मखमली हिरवळीवर पाखरांचा थवा, मखमली हिरवळीवर पाखरांचा थवा, रावांच्या वंशात लावीन दीप नवा. कोकिळाने लावला झाडावर बसून सूर, कोकिळाने लावला झाडावर बसून सूर, रावांच्या आयुष्यात येऊ दे सुखाचा पूर. मकर संक्रांती आणि हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी डेकोरेशन आणि उखाणे पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. धन्यवाद.